शिक्षक आमदार विक्रम काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण व गुणवंताचा सत्कार व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. सिद्धेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय झरी बुजुर्ग येथे विक्रम बाप्पा काळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी शिक्षक संघ चाकूरच्या वतीने दहावी व बारावीतून बोर्ड परीक्षेत गुणानुक्रमे प्रथम, द्वितीय आलेल्या विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पहार, रजिस्टर, पेन देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सातवी, आठवी, नववी, अकरावीच्या विद्यार्थ्यांनाही रजिस्टर, पेन, शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक दयानंद झांबरे यांनी प्रस्ताविक करून यशस्वी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी प्राध्यापक वैजनाथ सुरनर यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील यांनी केले, तर आभार शेख जावेद यांनी मानले. यावेळी व्यंकट सिंदगे, विनय नकाते, बालाजी सोमवंशी, सूरज पाटील, हनुमंत तावरे, शेख मुराद, भालचंद्र डांगे, मुराद शेख, चांदसाहेब पठाण, बालाजी घायाळ यांची उपस्थिती होती. यावेळी शाळेमध्ये अनेक वृक्षांची लागवड करण्यात आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी या संतांच्या उक्तीप्रमाणे झाडे लावा झाडे जगवा या वाढदिवसाच्या निमित्तानं हा संदेश देण्यात आला. नुसते झाड लावून चालत नाही, तर ते झाडांना जगवलं पाहिजे. यासाठी प्रत्येक शिक्षकाने एक झाड दत्तक घेण्याचे ठरवले. अंधारातून प्रकाशाकडे एक पाऊल पुढे, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, DIPJYOTI PUBLICITY.